आजचा हा दिवस ऐतिहासिक आहे. ऐतिहासिक याच कारणासाठी आहे, तर आजपर्यंतच्या स्वराज्याच्या मावळा जो उपेक्षित राहिला होता त्या मावळ्याचा खऱ्या अर्थानं आजचा दिवाळीचा दिवस आहे. खरं तर आज जरांगे पाटलाच्या माध्यमातून जे गेली 4.5 महिने झालं जे आंदोलन उभं राहिलं होतं त्या आंदोलनाला आज यश आलेलं आहे. आणि या जरी जरांगे पाटील हे आंदोलनाचा चेहरा असतील तर त्या ठिकाणी हे तमाम मराठा समाज बांधवाचा ते चेहरा आहेत. आणि त्यांनी ज्या पद्धतीनं लढा उभा केला, ज्या पद्धतीने त्यांनी रणनीती आखली, त्यांच्या धुरंधर विचाराचा आणि सर्व मराठा बांधवांचा, स्वराज्यातील सर्व मावळ्यांचा आजचा विजय आहे. त्याच्यामुळं आम्ही सर्व समाजाच्या वतीनं, मराठा बांधवांच्या वतीनं, स्वराज्याच्या मावळ्याच्या वतीनं आज त्याचबरोबर सरकारचं देखील त्या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतो, स्वागत करतो की आज त्यांनी त्या ठिकाणी त्या आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी मराठा मावळ्याला न्याय दिला आणि आमच्या जरांगे पाटलांच्या लढ्याला यश आलं. याबद्दल मी सरकारचं पुनश्च एकदा त्या ठिकाणी आभार मानतो. आणि
जरांगे पाटलाच्या 4 महिने जे आंदोलन चालू आहे, उपोषण झालं आहे, त्याला आज कुठं तर सरकारनं त्याला मान्यता दिली आणि सगळ्या अटी मान्य केल्या. त्यामुळं मराठी समाजामध्ये एक मोठं जल्लोषाचं आंदोलन, जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं आहे. आणि त्याच्या पाठीमागे या सरकारनं आमच्यावर एक प्रकारचं उपकारच केलं असं म्हणणं काय वावगं होणार नाही. ही खरं श्रेय जरांगे पाटील आणि सर्व मराठी माध्यमांचं, मराठी लोकांचं आहे, हे विसरून आम्हाला चालता येणार नाही. ही श्रेय जरांगे पाटील आणि सर्व मराठी माधव यांचं आहे असून याला सगळ्याचा मराठी समाजाचा आजपासून आमचा नेता जरांगे पाटील जे सांगतील ते आम्ही ऐकायला तयार आहोत. कधीही त्याच्या शब्दाला आम्ही पडू देणार नाही. त्याच्याबद्दल त्याच्या शब्दाला आम्ही कटिबद्ध राहू, हीच मी सर्वांच्या वतीनं, मराठीच्या वतीनं आश्वासन देतो. इथंच थांबतो. जय हिंद.
जय जिजाऊ.